नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत होळी स्पेशल मालपुवा. एकदम सोप्या पद्धतीने मालपुवा आपण तयार करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर एक पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक कप बारीक रवा घेतलेला आहे. रवा आणि मैद्याचा आपण छानपैकी मालपुवा बनवूया. तर त्याच कपाने आपण एक कप मैदा घेतलेला आहे. तर मालपुवा बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळही लागत नाही, झटपट तयार होतो आणि खायला खूप छान लागतो. आता रवा आणि मैदा छानपैकी एकत्र करून घेऊया. झटपट आपण हा मालपुवा बनवू शकतो एकदम सोप्या पद्धतीने. तर रवा आणि मैदा आपण छानपैकी एकत्र करून घेतलाय. आता याच्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचंय. तर त्याच कपाने आपण एक कप दूध घेतलेला आहे, तापवून कोमट करून घेतलेला आहे.
दूध
आता संपूर्ण एक कप भरून दूध आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि मिक्स करून संपूर्ण मैदा आणि रव्याच्या गुठळ्या मोडून घेऊया आणि बाकीचं दूध आपण नंतर याच्यामध्ये घालून घेऊया. तर चमच्याने किंवा विस्कर घ्यायचा आणि त्याने छानपैकी याच्या गाठी मोडून घ्यायच्या. तर सुरुवातीला एक कप भरून आपण याच्यामध्ये दूध घालून घेतले. आता पुन्हा एक कप भरून आपण दूध घेतले. आता याच्यामध्ये आपण अर्धा कप दूध घालून घेतले, अर्धा कप शिल्लक ठेवले. जसं लागेल तसं दूध आपण याच्यामध्ये घालून घेऊया. रवा रवा आणि मैद्याच्या छानपैकी गुठळ्या मोडून घ्यायच्या, थोडं थोडं दूध घालून. मैदा आणि रव्याचा मालपुवा खूप छान लागतो.
घ्यायचं.
तर तुम्हाला दूध जर घालायचं नसलं तर तुम्ही दुधाऐवजी पाणीसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. तर आता बघा याच्या मी छानपैकी गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण आता अजून दूध घालून घेऊया. हे खूप घट्टसर आहे. तर थोडं थोडं करत आपण याच्यामध्ये राहिलेला अर्धा कप दूध घालून घेऊया आणि एकत्र करून घेऊया. तर या होळीला या सोप्या पद्धतीने तुम्ही मालपुवा नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागतो, बनवायला देखील झटपट तयार होतो. तर बघा आता आपण संपूर्ण अर्धा कप राहिलेलं दूध याच्यामध्ये घालून घेतलंय. अजून आपल्याला याच्यामध्ये दूध लागणार आहे, एकत्र करून घेऊया अगोदर. आणि अजून मी अर्धा कप दूध घेतलेला आहे, तर ते थोडं थोडं करत याच्यामध्ये घालू. थोडं थोडं करत दूध घालून घ्यायचं आणि छानपैकी आपल्याला एकत्र करून घ्यायचंय. तर संपूर्ण अर्धा कप दूध घेतलं होतं ते संपूर्ण इथे मी घालून घेतलंय, म्हणजे अडीच कप आपण दूध याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे छानपैकी बॅटर आपलं तयार झालेलं आहे. बघा संपूर्ण याच्यामधल्या गाठी मोडून घेतल्या आणि एकत्र करून घेतलंय. तर अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं, एक सारखी धार लागेल अशा पद्धतीचं बॅटर आपलं तयार झालंय. तुम्ही याच्यामध्ये कुटून घेतलेली किंवा मिक्सरला फिरवून घेतलेली, जाडसर करून घेतलेली बडीशेपसुद्धा घालू शकता, विलायचीसुद्धा घालू शकता. पण विलायची आपण पाकामध्ये टाकणार आहे आणि याच्यामध्ये मी बडीशेप घातलेली नाही. छोटे चार चमचे आपण याच्यामध्ये साखर घालून घेतली. आता हे आपण साईडला ठेवूया. गॅसवरती आपण कढई ठेवली, याच्यामध्ये पाक बनवून घेऊया. तर त्याच कपाने एक कप इथे मी साखर घेतली आणि एक कप आपण पाणी घेतलेलं आहे, याचा पाक बनवून घेऊया. गॅस मध्यम ठेवलाय, मध्यम गॅसवरती छानपैकी आपण साखर विरघळून घेतली. पाक उकळून घेऊया. आपल्याला जास्त एक तारी किंवा दोन तारी पाक करायचा नाही, मध जशी असे तसा चिपचिपा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर बघा पाकाला छानपैकी उकळी आली. आता याच्यामध्ये एक चार पाच विलायच्या घेतल्या आणि त्या फोडून मी अशा पद्धतीने पाकामध्ये घालून घेतलंय. केसर घालून घेतलंय, एकत्र करून घेऊया. केसर घातल्याने खूप छान असा रंग येतो. तर केसर जर नाही घातलं तरी देखील काही हरकत नाही. तर बघा आता गॅस इथे मी कमी केलाय. कमी गॅसवरती अजून आपण एक दीड मिनिटं छानपैकी पाक उकळून घेऊया आणि हलकासा चिपचिपा पाक झालेला आहे आपला. तर बघा एकत्र करून घ्यायचंय, जास्त आपल्याला एक तारी दोन तारी पाक करायचा नाही.
फक्त हलकासा मधासारखा चिपचिपा पाक आपला इथे तयार झालेला आहे. आता गॅस आपण बंद करूया आणि याच्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे पाक कोमट राहील. पाक तयार होईपर्यंत आपण मिश्रण असं झाकून ठेवलं होतं. तर बघू शकता मिश्रण आपलं छानपैकी ते रवा फुलून आलेला आहे. एकत्र करून घेतलं. आता गॅसवरती आपण पॅनमध्ये तेल ठेवलं होतं तापण्यासाठी, गॅस फुल ठेवलाय. चांगलं तेल तापवून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. पसरवून घ्यायची काहीच गरज नाही, फक्त एक जागेवरती चमच्याने आपण असं सोडून घेतलंय आणि तुम्ही बघू शकता आपण मिश्रण सोडून घेतलं आणि आपोआप मालपोवा आपला लगेच वरती त-, तेलावरती तरंगलेला आहे, अजिबात खाली पॅनला चिकटलेला नाही. अशा पद्धतीने वरतून थोडंसं तेल टाकायचं झाले आणि खूप छान असा आकारामध्ये आपला मालपोवा इथे झालेला आहे. आपण दुसरा देखील सोडून घेऊया. तर तीन मी सोडून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार असा मालपोवा आपला इथे झालेला आहे. पलटी करून घ्यायचा, दोन्ही साईडनी छानपैकी आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता हे खूप छोट्या आकारामध्ये झाले, आपण छोट्या चमच्याने हे सोडलेले आहेत. तर आपल्याला मोठे जर बनवायचे असले तर आपण भाजीचा मोठा चमचा सुद्धा घेऊ शकतो. तर मोठ्या चमच्यानेच आपण आता राहिलेले बनवून घेऊया. हे खूप छोट्या आकारामध्ये झालेले आहे आणि तुम्हाला जर छोट्या आकारात बनवायचे असले तर छोट्या चमच्याने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. तर बघा आता झाले की आपण काढून घेऊया तेलामधून. खूप छान असा कलर आलाय आणि मस्त जाळीदार झालेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया आणि दुसरे मोठ्या चमच्याने सोडून घेऊया. तर मोठा चमचा घेतलाय आणि मोठ्या चमच्याने अशा एकच जागेवरती आपल्याला हे मिश्रण सोडून घ्यायचंय. बघू शकता मस्त गोल आकार आलेला आहे, अजिबात पॅनमध्ये किंवा तेलामध्ये बाकीचं मिश्रण पसरलेलं नाही. खूप छान असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हा सुद्धा आपण मालपोवा छानपैकी दोन्ही साईडनी तळून घेऊया. खूप छान असे जाळीदार हे मालपोवा तयार होतात आणि खायला खूप छान होतात. पाकामध्ये सोडल्यानंतर खूप रसरशीत असे तयार होतात. तर तुम्ही बघू शकता मस्त पातळ असा आपला हा मालपोवा तयार झाला आहे. गॅस इथे मी थोडासा वाढवलेला आहे, कमी केला होता तर पुन्हा थोडासा वाढवला. सोडूपर्यंत जर तेल जर खूप कडकडीत झालं तर गॅस थोडासा कमी करायचा आणि सोडल्यानंतर पुन्हा आपल्याला गॅस वाढवायचा आहे. तर बघा खूप छान असा मालपोवा तयार झालेला आहे. खूप छान गोल गरगरीत असा तयार झाला आहे, अजिबात तेलामध्ये पसरलेला नाहीये. आता दोन्ही साईडने हा देखील आपण छानपैकी तळून घेऊया. तर तेलामध्ये काढून घेऊया आणि बघू शकता मस्त दोन्ही साईडने खूप छान असा रंग आलेला आहे. आपण मस्त असं तळून घेतलेला आहे. आता राहिलेले देखील आपण ह्याच पद्धतीने तळून घेऊया. तर खूप छान असे मालपोहा हा तयार होतो, एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होतात. तर बघा ह्याच पद्धतीने संपूर्ण इथे मी अगोदर तळून घेतलेत, एकावरती एक ठेवलेत. आता हे नंतर आपण पाकामध्ये सोडून घेऊया. तर एकसारख्या आकाराचे मस्त असे मालपोहा इथे आपण तयार करून घेतलेले आहेत. एकावरती एक आपण असे ठेवून घेतले आणि दोन्ही साईडने तुम्ही बघू शकता मस्त झालेले आहेत. खूप छान अशी जाळी आलेली आहे. अशा पद्धतीने अगोदर बनवून घेतले आणि एकावरती एक ठेवले आणि नंतर एक एक करून पाकामध्ये सोडला तरी काही हरकत नाही, किंवा एक एक बनवून घेतला लगेच पाकामध्ये सोडला तरी देखील चालतो. आता पाक थंड झालेला आहे तर पाक आपण गरम करून घेऊया. गॅस सुरू केला होता, पाक गरम झाला की गॅस लगेच बंद केलाय आणि याच्यामध्ये एक एक मालपोहा अशा पद्धतीने ठेवायचा आणि पाकामधून दोन्ही साईडने आपल्याला बुडवून घ्यायचा आणि पाकामधून काढून घ्यायचा एक ताटामध्ये.
खूप वेळ ठेवायची गरज नाही, आपण फक्त दोन्ही साईडनी पाकामध्ये छानपैकी बुडवून घेतला आणि लगेच आता एक ताटामध्ये काढून घेऊया. तर बघा ताटामध्ये मी काढून घेतलाय. खूप छान असा मालपोहा आपला इथे तयार झालेला आहे. पाकामध्ये खूप छान असा आपण इथे दोन्ही साईडनी बुडवून घेतलेला आहे. आता दुसरा देखील ह्याच पद्धतीने बुडवून घेऊया. दोन्ही साईडने अशा पद्धतीने झाऱ्याने पलटी करून घ्यायचा आणि पाकामध्ये छानपैकी बुडवून घ्यायचा आणि लगेच ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर बघा आता मी दुसरा देखील पाकामधून काढून घेतलाय ताटामध्ये. आता संपूर्ण याच पद्धतीने पाकामध्ये आपण हे बुडवून घेऊया. तर संपूर्ण मालपोहा इथे मी पाकामधून काढून घेतले ते एक ताटामध्ये आणि खूप छान असे मालपोहा तयार झालेले आहेत. तर बघा एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारे होळी स्पेशल आपण इथे मालपोहा बनवलेले आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. अगदी रसरशीत असे हे मालपोहा तयार झालेले आहेत. तर आपण एक तोडून सुद्धा बघणार आहोत आणि रंग खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही याच्यावरती बदामाचे कापसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर बघा आपण प्लेन बनवलेले आहेत. तर आता मी तुम्हाला एक फोडून सुद्धा दाखवते आणि खूप मस्त असे जाळीदार एकदम पातळ असे मालपोहा तयार झालेले आहेत. तर एक फोडून सुद्धा आपण बघणार आहोत. अगदी रसरशीत असा हा मालपोहा तयार झालेला आहे. तर मऊसूत रसरशीत असा मालपोहा आपला इथे तयार झाला आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.